तर शुभ सन्मान या ठिकाणी केला जाईल. मी युवराज पाटील यांना विनंती करेन की आदरणीय विशाल भाऊ नायकवडी यांचे मोठे बंधू आदरणीय विजयजी नायकवडी अण्णा यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. आज आदरणीय विजय भाऊ नायकवडी यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपल्या कुटुंबाचा समाजसेवेचा वसा आदरणीय विशाल भाऊंनी उचलला आणि विजयजी नायकवडी यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. तर विजयजी नायकवडी साहेब यांचा सन्मान देखील या ठिकाणी होतोय. त्यानंतर मी विनंती करेन की विशाल भाऊ आपल्या शुभहस्ते भूक फाउंडेशनचे उपाध्यक्ष रवींद्र जाधव भाऊ यांचा सन्मान देखील आपल्या शुभहस्ते करायचा आहे. सचिन नायकवडी यांना मी विनंती करेन आपल्या शुभहस्ते रवींद्रजी जाधव यांचा सन्मान.
टायगर संघ मालक समाज.
तर शिवाजी नायकवडी साहेब यांचा सन्मान देखील होते, जे सोनाई फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर बत्तीस शिरा तालुक्यात मध्ये ज्या ज्या वेळेस मोठमोठ्या स्पर्धा आपण पाहतो सांगली जिल्ह्यामध्ये, त्यावेळेस एम व्ही टायगर्स हा संघ सातत्याने पाहतो आणि त्या संघाचे पुरस्कर्ते समाजसेवक प्रसिद्ध गोल्डमॅन महेशदादा चोरमारे यांना देखील आम्ही आमंत्रित करतोय. आदरणीय महेशदादा चोरमारे साहेब आपला देखील सन्मान आमच्या मुख्य व्यासपीठावर केला जाईल. तर महेशदादा चोरमारे यांचा सन्मान देखील या ठिकाणी केला जातो युवराज पाटील यांच्या माध्यमातून. आपल्या भारत देशाची परंपरा आणि महाराष्ट्राची संस्कृती रेशीम धाग्याने विणलेली मायेची प्रेमाची उबदार शाल आणि सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन महेशदादा यांचा सन्मान देखील होतोय. त्यानंतर समाजसेवक अमोलदादा कारंडे अमोलदादा कारंडे यांना देखील आम्ही आमंत्रित करतोय. अमोलदादा आपण देखील या. अमोलदादा कारंडे यांचा सन्मान देखील या ठिकाणी केला जाईल. त्यानंतर नितीनजी मोहिते नितीन मोहिते आपणास देखील आम्ही आमंत्रित करतोय. नितीन मोहिते आपण देखील या. त्यानंतर गणेशजी शिंदे समाजसेवक गणेश शिंदे समाजसेवक आपण देखील यायचं आहे.
तर गणेश शिंदे यांचा सन्मान देखील. टीमची धावसंख्या आतापर्यंत पंधरा रन.
पेन नाही.
त्यानंतर तर माथाडी कामगार युनियन अध्यक्ष रमेशजी पवार यांचा देखील सन्मान या ठिकाणी केला जाईल.
प्रकाश असते घे ना.
स्ट्रोक देखील चांगला आहे. त्यानंतर माथाडी कामगार मुंबई सूर्यकांतजी कोराडे यांचा देखील सन्मान आमच्या मुख्य व्यासपीठावर केला जाईल.
प्रकाश नेलेकर यांचे.
प्रकाश नेर्लीकर यांच्या शुभ हस्ते सूर्यकांत सरांचा सन्मान देखील या ठिकाणी केला जाईल. त्यानंतर अनिलदादा इनुकले यांना देखील आम्ही आमंत्रित करतोय की आपण देखील या. तर मी प्रकाशदादा यांना विनंती करेन आपल्या शुभ हस्तेचा अनिलदादा यांचा सन्मान देखील करायचा आहे. तर रंगराव नायकवडी जे अष्टविनायक मित्रमंडळाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांचा देखील सन्मान.
तर खऱ्या अर्थाने ज्या मंडळाला गेले पंधरा वर्ष आधार जो दिला आदरणीय विशाल भाऊ यांच्या माध्यमातून आणि तो सन्मान रंगरावजी नायकवडी जे अष्टविनायक मित्र मंडळाचे अध्यक्ष आहेत, गेले पंधरा वर्ष तन्मन धन ज्यांनी अर्पिलं या मंडळासाठी. आणि मी महेश दादा चोरमारे यांना विनंती करेन आपल्या शुभ हस्ते रंगरावजी नायकवडी यांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते करायचा आहे. तर चला नेक्स्ट मॅच टॉस देखील या ठिकाणी केला जाईल. चला मॅच थोडीशी स्पीडली ऑन करा. तर मी विनंती करेन की महेशजी चोरमारे यांना की आपल्या शुभ हस्ते टॉस देखील करायचा आहे. तर महेशजी चोरमारे यांच्या शुभ हस्ते टॉस केला जातो नेक्स्ट मॅचचा. अठरा रनचं लक्ष. चला मॅच अठरा रनचं लक्ष बारा बॉलमध्ये. पहिला बॉल पहिल्या बॉलवर बिगिट केलाय, टायमिंग प्रॉपर, षटकार आलाय. अकरा बॉलमध्ये करायच्या त्या मात्र बारा रन. पुन्हा एकदा बिगिट करण्याचा प्रयत्न होता परंतु प्रयत्न देखील असफल आपल्याला पाहायला मिळतोय. दहा मध्ये करायचे आहेत ते म्हणजे बारा धावा. दहा मध्ये अजूनही बारा रनची गरज आहे.
दहा बॉल आणि बारा रनची गरज. या मोमेंटला पुन्हा एकदा लॉफ्ट केलाय, अलॉंग कार्पेट होईल की काय, परंतु या क्षणाला आउट ऑफ the park हा षटकार आलाय. समीकरण नऊ बॉल आणि सहा रनची गरज. या मोमेंटला पुन्हा एकदा लॉफ्ट केला, टायमिंग तर जरूर चांगला आहे. एक धाव देखील पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल आणि दुसरी धाव देखील पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. तिसऱ्या रनसाठी कॉल, चौथी धाव देखील पूर्ण होताना पाहायला मिळते. चार धावा पळून काढल्यात. शेवट अजून आठ बॉलमध्ये दोन रन करायचे आहेत. वेग भन्नाट होता सात मध्ये अजूनही दोन रनची गरज आहे. सात मध्ये दोन रनची गरज असताना वाईड बॉल आलाय. सात मध्ये एकची आवश्यकता. एक धाव देखील या ठिकाणी कंप्लीट होते आणि सामना जिंकलाय मानेवाडी टीम आणि मानेवाडी संघ ठरला या स्पर्धेतील दुसरा संघ जो सुपर थ्री मध्ये प्रवेश करतो.